आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहराजवळ दुचाकीने पाठीमागून धडक दिल्याने एक जण गंभीर जखमी. कवठेमहांकाळ शहराजवळ श्री महांकाली साखर कारखान्यासमोर एका अज्ञात दुचाकीस्वाराने पायी निघालेल्या पादचाऱ्याला ठोकरल्याने एक जण जखमी झाला आहे. प्रकाश निवृत्ती कांबळे, वय चाळीस, राहणार chandgad, जिल्हा kolhapur असे जखमीचे नाव आहे. हा अपघात काल रात्री साडेनऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. शहराजवळ श्री महांकाली साखर कारखान्यासमोर प्रकाश कांबळे हे चालत निघाले असताना पाठीमागून भरधाव वेगाने येत असलेल्या मोटरसायकल स्वाराने पाठीमागून जोरदार कांबळे यांना धडक दिली. जोरदार धडक दिल्याने कांबळे यांचे डांबरी रस्त्यावर डोके आपटल्याने डोक्यास गंभीर इजा होऊन ते जखमी झाले आहेत. कांबळे यांना उपचारासाठी एकशे आठ ॲम्ब्युलन्सने मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात झाल्यानंतर दुचाकीवरील चालक मोटरसायकल घेऊन पसार झाला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.